माफ केलंय म्हणालास, पण आज बोलण्यात ती आपुलकी नाहीये का?
माफ केलंय, पण माझं मन अजून तिथंच अडकलंय जिथे तुझ्या नाही उत्तरानं माझं मन मोडलं होतं.
तेव्हा वेळ प्रसंग वेगळा होता आणि मीही वेगळी वागले, पण प्रेम तर खरं होतं ना?
हो, प्रेम खरंच होतं, पण कधी कधी प्रेम वेळेवर व्यक्त नाही झालं तर तेच प्रेम आपल्याला परक करून टाकतं.
आज पुन्हा संधी मागायची, पण यावेळी माफी नाही, साथ हवी.
आता पुन्हा सुरुवात करायला वेळ लागेल. पण तुझा हात धरायला वेळ नाही लागणार.
तू मिले दिल खिले और जीने को क्या चाहिए.